सांगली मतदारसंघावरनं मविआमध्ये फूट पडल्याच्या चर्चा आहेत. संजय राऊतांच्या सांगली दौऱ्याकडे काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठ फिरवलेली आहे. दौऱ्यादरम्यान राऊतांनी भाजपचे माजी आमदार विलासराव जगतापांची भेट घेतली आहे. सांगलीचा तिढा सोडवण्यासाठी Vishwajeet kadam हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत. मल्लिकार्जुन खरगेंची आणि Vishwajeet kadam आणि विशाल पाटील हे भेट घेणार आहेत. तर सांगलीमध्ये एकीकडे राऊतांच्या भेटीगाठी सुरू आहेत, तर दुसरीकडे सांगलीसाठी काँग्रेसचे नेते हे दिल्लीमध्ये गेलेले आहेत आणि दिल्लीमध्ये आज भेटीगाठी होणार आहेत. आणि याविषयी अधिक बोलूया, दिल्लीमधनं आपले प्रतिनिधी शिवाजी सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आज तिसऱ्यांदा ही भेट होतीये. सांगलीचे नेते हे आज, आज खरगेंना जाऊन भेटणार आहेत. नेमके काय महत्वाचे मुद्दे, महत्वाचे फॅक्टर्स असतील ज्याविषयी आज चर्चा होणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही सकाळीच भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये सांगलीची जागा लढण्यासाठी काँग्रेसचे नेते आग्रही आहेत.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगलीमध्ये मोठं संघटन काँग्रेसचं आहे, त्यामुळं या ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी काँग्रेसचे नेते जे आहेत आग्रही असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
विशाल पाटील त्याचबरोबर Vishwajeet kadam यांनी मल्लिकार्जुन खरगे आणि के सी वेणुगोपाल या दोघांचीही भेट घेतली. या दोघांनी त्यांना रमेश चेन्निथला जे प्रभारी आहेत यांची भेट घ्या, त्यानंतर ते मुकुल वासनिक यांची देखील भेट घेणार आहेत. त्यासाठी ते नागपूरला रवाना झालेले आहेत. आणि जर ग्राउंडवरची स्थिती पाहिली तर काँग्रेसच्या नेत्यांनी आम्ही शिवसेनेच्या नेत्यांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे एकंदरीत पाहता महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून जो मिठाचा खडा पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळं काँग्रेसचे श्रेष्ठी जे आहेत ते देखील ताक फुंकून पिण्याची भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत.
हम्म
एका जागेसाठी आघाडी धोक्यात येऊ नये अशी भूमिका काँग्रेसचे श्रेष्ठी घेताना पाहायला मिळत आहेत. मात्र सांगलीमध्ये ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी जागा जाहीर केलेली आहे, संघटन नसताना एकही आमदार नाही, महानगरपालिका नाही, नगरपालिका नाही, अशा परिस्थितीमध्ये ही जागा सांगलीची देणं म्हणजे पक्षाचं मोठं नुकसान आहे.
हम्म
दोन हजार एकोणीसला ही जागा जी आहे ही स्वाभिमानीला देण्यात आली होती. त्या ठिकाणी विशाल पाटील लढले होते स्वाभिमानीच्या पक्षाकडनं, त्यावेळी देखील पक्षाला मोठा फटका बसला. आता काँग्रेसकडनं ही जागा लढली जावी अशी मागणी केली जात आहे, कारण विशाल पाटलांना सातत्यानं तयारी केली जाते आणि त्यांना सातत्याने या पक्षातून नाही तर त्या पक्षाकडनं लढणं किंवा त्यांचं तिकीट कापलं जात आहे, त्यामुळे ते प्रचंड नाराज आहेत.
हम्म
सातत्याने ही आतापर्यंतची वैयक्तिक म्हटलं तर ही तिसरी भेट होती, कारण या अगोदर सीईसीच्या बैठकीनंतर के सी वेणुगोपाल यांच्या चेंबरमध्ये भाजप भाजपला ही जागा सहजासहजी निवडून येईल, त्यामुळं काँग्रेसला ही जागा द्यावी, काँग्रेस ही जागा निवडून आणेल असा अशी भूमिका घेतली.
हम्म
त्यावेळेस जर आपण पाहिलं तर सगळे काँग्रेसचे राज्यातील ज्येष्ठ नेते उपस्थित होते. त्यानंतर दुसरी भेट Vishwajeet kadam, विशाल पाटील आणि स्थानिक आमदारांना घेऊन राजधानी दिल्लीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांची झाली आणि त्यानंतर आज जर आपण पाहिलं तर तिसरी भेट जी आहे ती आज झालेली आहे.
हो
या अगोदर पक्षस्तरीय भेटी बैठकामध्ये सांगलीची जागा सोडली जाणार नाही अशी भूमिका घेतली जात होती. मात्र सांगलीमध्ये उद्धव ठाकरे यांनी स्वतः उमेदवार जाहीर केल्यानं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या एका जुन्या नेत्याने असं म्हटलेलं आहे की काँग्रेसचे जे नेते आहेत सध्याचे ते Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत तडजोड करताना कमी पडले आहे, कारण त्यांच्या समोर यांना बोलण्याच्या संदर्भात जी भूमिका मांडणं, डिप्लोमसी करणं या बाबतीमध्ये काँग्रेसचे सध्याचं नेतृत्व कमी पडतंय.
हम्म.
खास करून त्यांचं नाना पटोले यांच्यावरती संधान होतं आणि त्यामुळं जर आपण पाहिलं.
हम्म. बरोबर बरोबर शिवाजी, बरेच मुद्दे आहेत खरं तर ज्यावरनं आता या सगळ्या चर्चा सुरू झाल्या आणि यावरनं अजूनही चर्चा, यावरनं अजूनही खल सुरू आहे. त्यामुळे आता फायनली या सगळ्यावरती काही मार्ग निघतो का हे आपल्याला बघायचं आहे. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. तर सांगलीच्या जागेबाबत संजय जयंत पाटील यांनी काय म्हटलंय हे सुद्धा बघूया.
हा जागेचा तिढा साधारणपणे लवकर सुटायला हवा. shivsena आणि काँग्रेस यांच्यातला संवाद चालू असेल असं मला वाटतंय आणि याच्यात लवकर निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
तर sanjay raut यांच्या सांगली दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. सांगलीच्या जागेवरनं shivsena आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहायला मिळतोय. काल राऊतांनी भाजपचे माजी आमदार विलास जगतापांची भेट घेतली आहे. जगतापांचा संजय काकांच्या उमेदवारीला विरोध आहे. राऊत सांगलीत असताना Vishwajeet kadam हे दिल्लीला गेले आहेत. मल्लिकार्जुन खरगे, के सी वेणुगोपाल यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. भेटीमध्ये सांगलीची जागा काँग्रेस पक्षाने लढवण्यासाठी आग्रह केलेला आहे. भेटीनंतर Vishwajeet kadam हे नागपूरला रवाना झालेले आहेत. तर सांगलीच्या जागेसाठी महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न होताना दिसत आहेत. आज sanjay raut हे सांगलीमध्ये आहेत. आज त्यांच्या सांगली दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. तर तिकडे काँग्रेसचे नेते यांनी दिल्ली गाठलेली होती. दिल्लीमध्ये त्यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे या सगळ्या भेटीगाठींचा सिलसिला, sanjay राऊतांचा दौरा, या सगळ्यामधनं सांगलीच्या जिल्ह्यामध्ये कसा मार्ग निघतो हे आता पाहायचं आहे. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, sanjay raut यांचा सांगली दौरा ज्याकडे काँग्रेसनं पाठ फिरवली, राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठ फिरवली, आज या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे आणि एकीकडे दिल्लीमध्ये तिकडे काँग्रेसच्या गोटामध्ये खलबतं होत आहेत, काय घडतंय?
नक्की जर आपण पाहिलं तर सांगलीमध्ये जी काँग्रेसने जागा मागितलेली आहे ज्यावरून आता महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाद होताना दिसून येत आहेत. एकीकडे sanjay raut हे सांगलीच्या दौऱ्यावर आहेत, आज त्यांचा दुसरा दिवस आहे. त्यांनी नुकतंच काल रात्री भाजपाचे जे माजी आमदार आहेत विलासराव जगताप यांची भेट घेतलेली आहे. विलासराव जगताप यांनी संजय काका पाटील यांच्या उमेदवाराला विरोध केलेला आहे. एकीकडे भाजपकडून विलासराव जगताप यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशामध्ये sanjay raut यांनी त्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे एकीकडे ही खलबत सुरू असतानाच Vishwajeet kadam हे दिल्लीमध्ये आहेत, त्यातच ते sanjay raut आज पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळात देखील भेट देऊन दर्शन घेणार आहेत. एकीकडे हे सर्व सुरू असताना सांगलीच्या जागेबाबत महाविकास आघाडीमध्ये जो वाद सुरू आहे तो आता कुठेतरी चव्हाट्यावर दिसून येतोय.
ठाकरेंची जी उद्धव ठाकरेंची सांगलीची जागा घोषित केलेली आहे त्यामध्ये कुठेही ताळमेळ नव्हता. बैठकीमध्ये जे ठरलं होतं त्याप्रमाणे झालं नाही असं कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते सांगतायत. परंतु जे sanjay raut आहेत ते सांगतायत की ठरल्याप्रमाणे आम्ही जागा घोषित केलेली आहे, कोल्हापूर आणि हातकणंगले जागा सोडली सोडली होती त्यासाठीच आम्ही सांगली जागा धरलेली आहे असं sanjay raut म्हणतायत.